हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. नवीन दिवसाची नवीन आणि छानशी सुरुवात झालेली आहे. सगळ्यात पहिलं कशा आहात तुम्ही सगळे? मस्त आणि मजेतच असाल. तर आज सगळ्यात पहिलं आपण कालच्या व्हिडिओविषयी थोडंसं बोलूया. तर कालच्या व्हिडिओमध्ये मी जी साडी दाखवली होती तुम्हाला, त्याची मी प्राईस सांगितली होती तुम्हाला 574 रुपये काहीतरी अशी सांगितलेली होती. तर पहिल्यांदा साईडला इथं स्क्रीनशॉट दिला आहे, तो स्क्रीनशॉट बघा आणि त्याच्यावरती किंमत बघा. तर मी इथं पे केलेत 578 रुपये, खाली बघू शकता. तर बघा, तुम्हाला खोटं सांगून एवढ्या एवढ्याला आहे, तेवढ्या तेवढ्याला आहे, खोटं सांगून मला काय मिळणार आहे? मी सुद्धा स्वतः पैसे भरून घेतलेत आणि तुम्हाला मी माझं जे खरं आहे ते सांगितलं. तुम्ही तुमच्याशी खोटं बोलले म्हणून मला पैसे येणार आहेत का, किंवा माझा काय फायदा होणार आहे? काहीच फायदा माझा होणार नाही. त्याच्यामुळे मी तुमच्याशी काही खोटं वगैरे बोललेली नाही आहे. आता साडीची प्राईस कमी जास्त ॲड्रेसनुसार होते बघा. मी आता गुजरातला राहते, त्याच्यामुळे मग जवळचं मॅन्युफॅक्चरिंग असल्यामुळे मला कमी दाखवत असेल आणि तुम्ही जरा दूर राहत असाल, दुरून तुमच्याकडे साडी येणार असेल, त्यामुळे तुमचा जे डिलिव्हरी चार्ज आहे तुमच्या ॲड्रेसनुसार वाढत असेल. त्याच्यामुळे असं लगेच मला तुम्ही हे करू नका, जज करू नका की एवढं एवढं सांगितलं, तेवढं तेवढं सांगितलं. खोटं बोलून माझा काही एक फायदा नाही, त्यामुळं मी खोटं नाही बोलत आहे. आणि अजून एक सांगते, मी लिंक देते ना डिस्क्रिप्शनमध्ये, त्या लिंकवरून घेत जा. जे प्रोडक्ट मी टॅग केले ना, त्या प्रोडक्टचं कसं असतं, प्रोडक्ट टॅग केलं की आपल्याला काहीतरी 7% 5% कमिशन भेटतं, म्हणून सगळेजण प्रोडक्ट टॅग करतात आणि त्याच्यामुळे तुम्हाला तसं वाटतंय. म्हणून मी कमेंटमध्ये तुम्हाला सांगत असते की लिंकवरून जाऊन लिंकवरून घ्या, तुम्हाला तुमच्या पत्त्यानुसार ॲड्रेसनुसार कुठे राहता त्यानुसार तुम्हाला किंमत कमी जास्त होऊ शकते. आता दुसरी कमेंट अशी होती की काळी साडी घ्यायची ना संक्रांतीला, तर माझ्या पहिल्या 3 संक्रांतीला मला नवीन साडी मिळालेलीच नव्हती. आता 3 वर्षापासून मी घेते, म्हणजे ही माझी तिसरी साडी आहे नवीन. तर मलासुद्धा काळ्या कलरची साडी खूप आवडते आणि त्याच्यामध्ये खूप लुक पण छान येतो. आणि मी सहजच घरी विचारलं की मी घेऊ का, मला खूप ओरडा पडला, कारण आमच्यात काळ्या कलरच्या साड्या नेसतच नाहीत बायका, दिसली तरी. आणि कसं आहे, मी जर इकडं राहत असली तरी मी फोटो टाकते व्हॉट्सअपला, घरी पाठवते, मग त्या बघणार ना सगळं फोटो, मग मला नंतर ओरडा पडण्यापेक्षा काही गोष्टी आपण नाही घेतल्या तरी चालतं. आता प्रत्येकाच्या कास्टनुसार वगैरे ते ठरलेलं असतं की आपल्या समाजात कोणते कपडे चालतात कोणते नाही, तसं असं ठरलेलं असतं. तर आमच्या इकडं नाही चालत, त्याच्यामुळे मग मी नाही घेतली ब्लॅक कलरची, दुसरा कलर घेतला. तर आज मी सकाळीच म्हटलं मशीनचा टब क्लीन करूया, कारण की आता महिना झाला आणि प्रत्येक महिन्याला करायचं असतं. गावाकडून आल्यानंतर मी टब क्लीन केला होता, त्याच्यानंतर म्हटलं चला आज थोडासा वेळ आहे आणि कपडेसुद्धा आज भरपूर धुवायची होती, त्याच्यामुळे दोनदा तरी मशीन लावावी लागणार. तर म्हटलं आधीच आपण टब क्लीन करूया, म्हणजे मग मशीनला काही प्रॉब्लेम पण होणार नाही, टिकते वस्तू खूप. आपण जशी सफाई ठेवेल आपल्या वस्तूची तसं आपली ती वस्तू जास्त दिवस टिकण्यात मदत होते. आपलं कसं असतं ना, नवीन वस्तू आली ना कोणती की लगेच वापरून बघायचं होतं. आणि तसंही तो कवर मी धुवायला काढला होता, तर मला हा लावायचा होता, पण इलॅस्टिक कवरचं कसं असतं, एकानं लावणं पॉसिबलच नाही. 5 मिनटं मी इथं मेहनत घेतली, पण मला काय तो लावता आलाच नाही. मागच्या वेळेस आम्ही दोघांनी मिळून लावला होता आणि हा मी लावत होती.
पण एका साईडनं लावलं, तीन साईड झाल्या की एका साईडनं चौथ्या साईडनं लावायला गेलं की तिसरी साईड लगेच निघून हातामध्ये येते, तर असं होत होतं. पण माझी म्हणजे एक्साइटमेंट बघा की आत्ताच लावायची आहे म्हणून इथं मी हट्ट धरून बसले होते. तर कालच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं की लाडक्या भावाने दिलेल्या पैशातून shopping केली आणि मला ही अशी एक कमेंट आली एका दादाची. तर जे मला ओळखतायत, जे माझे पहिल्यापासून व्हिडिओ बघतायत त्यांना सगळ्यांना माहीतच आहे, पण हे जे नवीन आहेत ना ते फक्त माझ्या राहणीमानावरूनच लगेच मला जज करायला लागलेत. तर ह्या दादांना माझं आजचं उत्तर त्यांच्यासाठी, जेणेकरून जे पण नवीन असतील ना त्यांना सगळ्यांनाच त्याचं उत्तर भेटेल. तर सगळ्यात पहिलं, यूट्यूबर आहे म्हणून मी गरीब होत नाही. हे जे माझं घर आहे, आता मी ज्या घरात राहते ते भाड्याचं घर आहे. माझ्या मिस्टरांच्या जॉबमुळं आम्ही इकडे राहतो. दुसरी गोष्ट म्हणजे दिवसभर 8 तास काम करते तेव्हा मला यूट्यूबमधून महिन्याला फक्त 15,000 रुपये भेटतात दिवसभराच्या मेहनतीनंतर. त्याच्यानंतर तिसरी गोष्ट तुम्हाला सांगते की फक्त यूट्यूब सांभाळत नाही तर यूट्यूब करून शिलाई काम घरात करते चार पैसे येण्यासाठी. त्यानंतर तिसरी गोष्ट, माझ्या घरातल्या पायपुसणीपासून भाजीपाला आणायच्या पिशवीपर्यंत सगळ्या गोष्टी मी माझ्या हाताने बनवलेल्या आहेत. जर मी श्रीमंत असती तर मी डायरेक्ट दुकानातूनच घेऊन आलेली असती की मग मी घरी कशाला बनवत बसली असती ह्या सगळ्या गोष्टी. आता माझ्या आयुष्याविषयी जाणून घेऊया. मिस्टरांच्या जॉबमुळे मी इथं आहे, त्याच्यामुळे आता घरात बसून आहे. पण गावाला गेल्यानंतर मला सगळीच कामं करावी लागतात आणि मी एकटीच नाही तर माझ्या आता सासऱ्यांचं वय झालं आहे तरी ते दिवसभर शेळ्या राखतात. माझ्या सासूचं ऑपरेशन झालं आहे मागच्या वर्षी, तरी 10 वाजल्या की रानामध्ये टच खुरपायला जातात. माझ्या जाऊबाई तर अतोनात कष्ट करत असतात. त्यानंतर मागं आता फोटोच्या जे छप्पर दिसतंय छोटंसं पिवळा कागद बांधलाय, त्यात तर आम्ही चुलीवरती स्वयंपाक करतो. आणि ह्या ज्या फोटोमध्ये जे दिसतंय ना ते आहे माझं घर. खरं तर हे घर, माझी माणसं, माझं आयुष्य, ह्याच्यामध्ये मी सुखी आणि समाधानी आहे. अपेक्षा मला माझ्या आयुष्याकडून नाही की मला बंगला पाहिजे, मला हे पाहिजे, ते पाहिजे. पण कसं आहे, एखाद्याविषयी काहीच जाणून न घेता त्याला आपण ओळखतच नाही आणि उगाच त्याचा एखादा फोटो बघून किंवा त्याचा एखादा व्हिडिओ बघून डायरेक्ट जज करायचं की बापरे ही किती श्रीमंत आहे वगैरे. आता मला सांगा, आमचं घर असं आहे, आमचं आयुष्य असं आहे, माझ्या सासू इतक्या रानात कष्ट करत्या दिवसभर वय झालेलं असताना. मग मला सांगा, जर आम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे भेटले मग काय चुकलं काय ह्याच्यामध्ये? नाही भेटायला पाहिजे होते का? आणि राहिला प्रश्न माझ्या कमावण्याचा, मी एवढा अतोनात कष्ट करते कारण तुम्हाला माहीत आहे माझ्या वडिलांचा ॲक्सिडेंट झाला आहे, त्यांना काय काम करता येत नाही. माझी आई दिवसभर शेळ्या राखती, सकाळ संध्याकाळ जरशा सांभाळती, दिवसभर रानात भिजवायचं हे ते सगळे एकटी करते, सोबत शेळ्या पण आहेत तिच्या मागं, त्याच्यामुळे शेळ्या पण दिवसभर राखायला लागतात. आणि इतकं सगळं असताना मी पैसे कमावते म्हणून मी फक्त तिची काहीतरी मदत व्हावी म्हणून माझ्या वडिलांच्या महिन्याच्या गोळ्या ज्या आहेत त्या मी स्वतः घेऊन देते. आणि एवढं करण्यासाठी जर मी चार पैसे कमावले आणि माझ्याकडे चार पैसे आले तर मग काय चुकतंय का ह्याच्यामध्ये?
आशा करते की माझ्या बोलण्यातून जे नवीन आपले सबस्क्रायबर आहेत त्यांना समजलं असेल, त्यांना त्यांच्या शंका कुशंका होत्या त्या सगळ्या गेलेल्या असतील. आणि एकच सांगते जाता जाता, कुणाचंही फक्त त्याच्याकडे बघून त्याला जज नका करत जाऊ, कारण समोरच्याची परिस्थिती हे आपल्याला माहीत नसतं, त्यामुळे असं कोणाविषयी बोलायचं नाही. आणि राहिला प्रश्न ती कमेंट आलती तर त्यांचा काय मला राग वगैरे आलेला नाही आहे, फक्त माझ्या आयुष्याविषयी तुम्हाला जाणून माहीत असावं माझी परिस्थिती कशी आहे म्हणून मी तुम्हाला सांगितलं.
तर आत्ताच आले मी रुद्रला घेऊन आणि रुद्राचं निवांतच चाललंय. तर मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे, कारण मी तुम्हाला माझ्या सगळ्याच गोष्टी सांगत असते, मग त्या आनंदाच्या असू दे नाहीतर काही प्रॉब्लेम असू दे. तर झालं आहे असं की 1 तारखेला मला एका ताईंचा कॉल आला इंस्टाग्रामवरून की मला असं असं माझ्या त्यांच्या कोणाचं तरी लग्न होतं, मग ओटीची पिशवी डोहाळ जेवणासाठी किंवा लग्नासाठी वापरतात ती बटवा पाहिजे होता त्यांना. मग त्यांनी मला कॉल केला, इंस्टाग्रामला मी नंबर दिला, मग व्हॉट्सअपला त्यांनी मला सांगितलं आणि योगायोगाने ते वापीच्या निघाल्या आणि मग त्यांनी मला सांगितलं की असं असं पाहिजे. मग पहिल्यांदाच त्यांनी मला काहीतरी मागितलं, मग मी म्हटलं ठीक आहे, कापड माझा अस्तर माझा आणि मी शिवून तुम्हाला 130 रुपयाला देईल म्हटलं आणि दिला. आणि मग झालं असं की 1 तारखेला मला त्यांचा कॉल आला आणि लगेच काल 2 तारखेला मी तो व्हिडिओ अपलोड केला इंस्टाग्रामला. मला इतका मिलियनमध्ये माझा तो व्हिडिओ गेला आहे, मला इतक्या कमेंट आल्यात की रिप्लाय देता देता मला खरं तर म्हणजे हे झालं आहे, मला इतकं समजून घेतलं आहे सगळ्यांनी. खरं तर सगळ्यांनी त्या ताईला दोष दिला तर त्यांना दोष देऊ नका, कारण की त्यांच्यामुळेच माझं नशीब पालटलं, उघडलं म्हणायलासुद्धा हरकत नाही, कारण 1 तारीख माझ्यासाठी इतकी लकी ठरली आहे. कालचा व्हिडिओ बघून, कालच्या व्हिडिओपासून म्हणजे काल मी साधारणतः 2 तारखेला एक 4 वाजता व्हिडिओ अपलोड केला होता इंस्टाग्रामला आणि एका म्हणजे कालपासून आत्तापर्यंत मला इतक्या बटवा शिवायच्या ऑर्डर भेटल्यात ना, पिशवी शिवायच्या. आणि त्यासाठीच इथं मी इथं सामानाची जुळवाजुळव करते. बघा इथं मी इथं सॅम्पलसाठी मी इथं जी खण साडीत ना कपडा असतो ना खणाचा, तसे काही, त्याच्यानंतर असे काही बघा एक शिवून झाला आहे एका ताईचा, असे काही असे वेगवेगळे भरपूर सारे कलर्स आणि भरपूर साऱ्या डिझाईन्स मी अवेलेबल करणार आहे. आता चालू आहे तरी 2 अवेलेबल मी केलेले आहेत आणि तेवढ्याच मी सगळ्यांना पाठवते. आणि मला इतक्या ऑर्डर आल्यात, खरंच माझा इतका छान म्हणजे मला एक तारीख एक नवीन वर्षाची सुरुवात माझी इतकी सुंदर झाली, हे सगळं तुमच्या आशीर्वादामुळे, प्रेमामुळे, कारण तुम्ही माझ्याविषयी इतकं छान छान पॉझिटिव्ह बोलता ना की मला इतका म्हणजे काय बोलू, मला तर त्या ताईंना thank you बोलायचं आहे. आणि मी तर त्यांना अजून एखादं काहीतरी फुकटमध्ये शिवून देईल, कारण त्यांच्यामुळे माझं खरंच खूप छान झालं आणि एक आयडिया आली बिझनेसची की असं पण आपण काही करू शकतो. आणि खूप जास्त खुश आहे मी, सांगूच नाही शकत की मी किती खुश आहे. आणि आता उद्यापासूनच आपल्या सगळे पार्सल मी डिस्पॅच करेन, सगळे पार्सल मी पाठवणार आहे. आज मी साधारणतः 6 ओटीच्या पिशव्या रेडी करेन आणि उद्या ते 6 पार्सल जातील. तशा जास्तीच्या आहेत पण एकदम माझं सगळं होणार नाही, कारण मग माझ्यावरती खूप जास्त लोड येईल. तर चला हेच तुम्हाला सांगायचं होतं. आणि भरपूर साऱ्या लेस वगैरे मी आता अवेलेबल करणार आहे, म्हणजे सांगून आले, ऑर्डर देऊन आले त्यांना, मला उद्या सकाळी सगळ्या लेस, सगळ्या नॉट सगळं पाहिजे म्हणून सांगितलं आहे त्यांना, वेगवेगळी लटकन वगैरे. आणि खरंच खूप खूप thank you, खूप खुश आहे मी आज.
4 वाजता कारभारी आल्या आल्या त्यांना ही आनंदाची बातमी दिली आणि ते पण खरंच खूप खुश झाले. आणि मग म्हटलं चला राहिलेलं सामान घेऊन येऊया, कारण आता ह्या सगळ्या गोष्टी लागतीलच जशा जशा ऑर्डर येत राहतील तसं. म्हणून मग पॅकिंगसाठी कागद आणला आणि आम्हाला ना मग वगैरे आणायचा होता, कारण मग पण फुटलाय आणि सुपडी पण फुटली. मग ह्या दोन गोष्टी, दोनच वस्तू घ्यायच्या होत्या म्हणून गेलो होतो. आणि सुपडी मग तर आणला आणि सोबत एक बकेट पण घेतलं, कारण बकेट मला खरंच स्वस्त वाटलं. डीमार्टमध्ये आम्ही बघितलेलं 300 350 दाखवत होतं आणि त्या काकाने मला 100लाच दिलं. मग म्हटलं घेऊन टाकूया, कारण रुद्राला सवय आहे बकेटमध्ये बसून आंघोळ करायची. मग त्याला आता काय होतं, मोठा झाला आहे तर त्याला बसताना थोडंसं त्रास होत होता, तर म्हटलं घेऊया. आणि मग मला तिथं ना फळं वगैरे ठेवायची ती टोकरी दिसली, इतकी आवडली. ह्यांना म्हटलं घेऊ का, ते म्हटले घे, कुठे जास्त महाग आहे. आणि खरंच ती फक्त 20 रुपयांना भेटली, मला इतकी आवडली ना. आणि तुम्हाला सांगते, माझं लग्न झाल्यापासून जेव्हापासून मी इकडं त्यांच्यासोबत आले ना तेव्हापासून माझं हे दुसरंच बकेट, दुसरी सुपडी आणि दुसराच मग आहे. आधीचं जे होतं ना तेच आमचं एवढ्या वर्ष चाललं होतं. मला ना कोणती पण वस्तू असू द्या, सगळ्याच वस्तू मला इतक्या चांगल्या लागतात ना की मला इतक्या दिवस टिकतात. आणि मग आता आधीच्या पण ह्या टोकरी होत्या छोट्याशा फ्रूट ठेवायला, पण ती मला थोडंसं जास्त छान वाटली म्हणून मी घेऊन टाकली. आणि बघा आता छान वाटतंय ना ह्याच्यात फळं ठेवायला. फुटलेल्या वस्तू घरात ठेवायच्या नसतात, वापरायच्या नसतात असं मी ऐकलं होतं आणि अशा कमेंटही आल्या होत्या. तर मग म्हटलं चला घेऊन टाकूया. तसं जास्त दिवस नाही झालं फुटले, 2-3 दिवसापूर्वीच मग आणि सुपडी फुटलेली होती. तर मग म्हटलं चला घेऊन टाकूया. आणि मार्केटमध्ये गेलं ना म्हणजे सगळ्याच वस्तू इतक्या आवडतात ना, हे घेऊ का ते घेऊ का असंच वाटतं. आणि मग येता येता रुद्रासाठी आणि गिन्नीसाठी पण बघा टॉयज आणलं होतं, कारण ती सारखी येते. मग तिला असं ते रुद्रासाठी आता घेतलं की आता तिला पण भेटणार, कारण रुद्राचं बघा लगेचच फुटलं म्हणून तो रडत होता, पण ती खुश होती. आणि तिला सांगितलं की अंकलने घेतलंय म्हणून त्या अंकलकडे जाऊन thank you uncle, thank you uncle म्हणत होती, पण अंकलचं फोनवर लागून राहिले होते. बिचारीला वेलकमसुद्धा नाही म्हटले, म्हणजे त्यांचा पण थोडा अर्जंट कॉल चालू होता, त्याच्यामुळे ती तिथंच उभा राहिली. तिला वाटत होतं केव्हा एकदा अंकलचा फोन संपतोय.
हाँ, खत्म हो गए खाली.
चलो दोनों मिलके.
झालं पण यावं लागा म्हणजे चांगला दुसरं बघायला काय त्या बघत घेऊन बसलाय काय माहित.
नाही तोडत, ते पाणी नाही आहे, संपलंय. वो दबाने से थोड़ी टूटता है. वो तो तेरे दादा बोलते हैं ना, प्यार नहीं करता तू रे. ऊपर फेंक गिन्नू, ऊपर फेंक, ऊपर फेंक, ऊपर फेंक, फेंक, कॅच कॅच कॅच. आहा, अले वा, अले वा, अले वा.
सांगितलं गोड.
बटवा शिवायला आलेली ही माझी पहिली ऑर्डर होती आणि खरंच खूप माझ्यासाठी ही ऑर्डर लकी ठरली. तर ठीक आहे, चला आजचा हा छोटासा ब्लॉग मी इथंच थांबवते. कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. तुमचं असंच प्रेम राहू द्या, खूप सारं प्रेम द्या कमेंटमधून. आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात उद्याच्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा, मस्त राहा. Bye bye.